दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमधील फिजिक्सवाला क्लास चरणपूर रोड येथे बुधवारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते असल्याचं सांगणारे अक्षय कोंबडे, ललित वाघ, रोहित उगावकर, बाजीराव मते तसेच त्यांचे इतर साथीदार यांनी बेकायदेशीर जमाव करून क्लासचा विद्यार्थी श्रेयस शिंदे व इतर मराठी मुलांना त्रास देतात, तसेच त्यांना क्लासमध्ये हिंदी बोलण्यास लावतात. या कारणावरून क्लासमध्ये अनधिकृतरित्या प्रवेश करून क्लासचा कर्मचारी अभिनव कुमार यास हाताच्या सापटीने मारहाण करून त्याला त्या जागेवरून बाजूला जाण्यास अटकाव केला. तसेच क्लासमधील सर्व हिंदी बोलणाऱ्या शिक्षकांना 7 दिवसांच्या आत राजीनामा देऊन त्यांना त्यांच्या मूळ गावी पाठवलं नाही तर 7 दिवसांनंतर तुमच्या क्लासची तोडफोड करू अशी धमकी आणि शिवीगाळ केली. याबाबत मॅनेजर यश कुमार त्रिवेदी यांच्या तक्रारीवरून सरकारवाडा police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान पोलिसांनी तपासादरम्यान CCTV फुटेजवरून आरोपींचा शोध घेत 6 आरोपींवर कारवाई करण्यात आली आहे. यात मयूर दिलीप बुचकुले, अक्षय लक्ष्मण कोंबडे, बाजीराव बाळासाहेब मते, मेघराज श्याम नवले, रोहित अभय उगावकर, ललित नरेश वाघ अशी आरोपींची नावं असून इतर आरोपींचा शोध police घेत आहेत. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.